हा सर्वात अमूल्य ठेवा आणि आजपर्यंत हा कुठेच आपल्याला बघायला मिळाला नाही.
साठी मदत करत होते, पण महाराजांना यात पण शंका होती.
खेळता अडोतीस योद्ध्यांची माहिती हा खेळ देतो.
तुम्ही घालू पण शकता याला असं.
फिस्ट आहे. नमस्कार मित्रमंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनलवरती. त्याचं नाव आहे S S C vlog and status. आज मी जात आहे छत्रपती शिवाजी महाराज आर्ट फेस्टिवल दादर इथे. इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे आर्ट्स आणि शिवाजी महाराजांना दर्यापती का म्हटलं जाते त्याची पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला या ठिकाणी भेटेल. सो नऊ ते टायमिंग डेट आहे नऊ ते तेरा तारीखपर्यंत, सकाळी अकरा ते रात्री दहा वाजेपर्यंत. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. सो आता आपण जात आहे दर्यापती शिवराय शिवसृष्टी प्रस्तुत प्रदर्शन आहे. चला मग आपण आतमध्ये जाऊया.
मी हा जो उपक्रम आहे याची पहिली माहिती सांगतो. पूर्ण भारतामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना दर्यापती जे आपण म्हणतो की फादर ऑफ इंडियन नेव्ही का म्हणतात, तर त्याचा परिचय देण्यासाठी आपण हा पूर्ण डोलारा उभा केलाय. कारण अनेक राजे होऊन गेले, पण फादर ऑफ इंडियन नेव्ही किंवा दर्यापती छत्रपती शिवाजी महाराज हे का म्हणतात, तर त्याचं आज इथे आपण प्रदर्शन वेद फाउंडेशन मार्फत आपण भरवलं आहे. ह्याच्यामध्ये आपल्या काही संस्था सुद्धा संलग्न आहेत. त्याच्यामध्ये दगडांच्या रेषा आहे, इतिहासाचे अबोल साक्षीदार आहेत, दुर्गवीर प्रतिष्ठान आहे, त्याच्यानंतर गडवाट आहे. तर ह्या सगळ्या संस्थांच्या मार्फत आपण हे प्रदर्शन पूर्णपणे भरवलेलं आहे आणि भारतातलं एकमेव प्रदर्शन आहे की ज्याच्यात आपण दर्यापती शिवराय यांचा हा पूर्ण आढावा इथे आपण एक छोट्याशा ह्याच्यात आपण घेणार आहोत आणि ते खूप बघण्यासारखं आहे. आजच्या पिढीला ह्या सर्व गोष्टींचा एकाच ठिकाणी आस्वाद घेता यावा किंवा आपण म्हणू शकतो की एकाच ठिकाणी बघण्याची त्यांना सुवर्ण संधी इथे आपण अवलंबून ऐकून दिली आहे. तर सर्वप्रथम आपण बघूया की इकडे ज्या काही तलवारी लागल्यात ह्या सगळ्या त्याच काळातल्या तलवारी आहेत. बऱ्यापैकी आपण जर बघितलं तर हे जे दिसतंय ह्याला धोप म्हणतात. हे फिरंगी पातं आहे. हे पातं बाहेरून आपण इम्पोर्ट करत होतो, त्याच्यानंतर आपण इथे ती बनवली जायची आणि तशाच प्रकारचे आहेत. त्याला रॅपलिंग धोप असं म्हणतात. त्याच्यानंतर हे पट्टा, आत्ताच आपण काही महिन्यापूर्वी पट्टा हे राज्यशस्त्र म्हणून घोषित सरकारने केलंय, त्यामुळे आज आपल्याला हे पूर्णपणे बघायला मिळत आहे. त्याच्यानंतर जर ही बघितली जाळीदार कट्यार आहे, ह्या तलवारी आहेत काही.
महाराजांनी ज्या वेळेला आरमार हा जे सुरुवात केली, म्हणजे म्हणतो ना की ज्याचा समुद्र त्याचं ते आरमार. आतापर्यंत असं होतं की आपल्याला काही गोष्टी करायच्या आपल्या पोर्तुगीजांकडनं परवाने घ्यावे लागायचे, पण ज्या वेळेला जे आंग्रे आहेत आपले, त्यांनी काही कालांतराने अशा काही गोष्टी केल्या की पोर्तुगीजांना आपल्याकडनं परवाने घ्यायची एक वेळ आली. तर त्यावेळेला सुद्धा आपण असं म्हणतो की मराठ्यांच्या इतिहासातला हा सर्वात अमूल्य ठेवा आणि आजपर्यंत हा कुठेच आपल्याला बघायला मिळाला नाही जो आपल्याला इथे बघायला मिळतोय. बरोबर. ह्याला म्हणतात ह्याला म्हणतात गांजा किंवा गज. तलवारीची अंग जर नीट बघायची असेल तर ह्याला म्हणतात गांजा किंवा गज. इथे तोटी आहे. ही झाली तुझी वाटी, कटोरी म्हणतो आपण त्याला. हा झाला नाकेत्ता, ही झाली परज, ह्याला म्हणतात मुस्कट. हा हा झाला तुझा हा झाला तुझा ठोला, जे तलवारांतर हा दिसतो ना हा ठोला, ज्यात तलवार अडकवली त्याला म्हणतात खजाना. त्याच्यानंतर नख्या, नेत्र, ही झाली पाठ, ही नाळ, जिथे नाळ आणि पाठ संपते हा हा एवढा भाग वरचा जो प्लेन आहे इथपर्यंत त्याला म्हणतात पिंपळा. त्याच्या वरचा टोक आहे त्याला म्हणतात अग्रटोक. ही झाली धार. एका ह्याच्यात सोळा अंग. महाराष्ट्रात वापरली गेली मूठ म्हणजे मुंदर मूठ, जी फार कमी लोकांकडे आहे आणि आपल्या ह्याच्यात वापरायला मिळाली. तलवारीमध्ये सुद्धा आपल्याला प्रकार आहेत, वक्र धोप आहे, सरळ धोप आहे. आता इथे सरळ आहे, इथे वक्र आहे. तर वक्र धोप जी आहे ती मोस्टली वापरली गेली पायदळामध्ये आणि सरळ धोप वापरली गेली घोडदळामध्ये, कारण लांब पल्ल्यावरतीच आपल्याला शत्रूला हे करायचं असेल तर त्यासाठी सरळ धोप आपण वापरली गेली. महाराजांनी ज्यावेळेस शस्त्रांमध्ये बदल केले त्यात प्रामुख्याने जे बदल केले ते म्हणजे तलवारींची लांबी वाढवली आणि वजन हलकं केलं, जेणेकरून काय झालं की जो लढाईचा जो टाईम आहे एखादा शस्त्र घेऊन तो जास्त काळ झाला. शस्त्राची लांबी वाढल्यामुळे शत्रूला लांबच्या टप्प्यातच आपल्याला हेरता आला, जवळ येईपर्यंत तो समय तर ते करता आलं. आता दोन गोष्टी आपण त्यात अजून बघितल्या पाहिजे. ज्यावेळेला युद्ध होतं, तलवारी तुटतात, तर आपण त्या तलवारी तुटलेल्या आहेत तर त्याचा सुद्धा वापर केला. जरी आपण कटार बघितली ना तर हिला जाळीदार कटार म्हणतो किंवा जोडदार कटार म्हणतो. तलवारीचं पातं जेव्हा तुटतं ना त्याला आपण ते रिवेट म्हणून जॉईन करतो आपण त्याला, आणि मग हे कटार म्हणतो. ही जोडाची जोड कटार. आणि काही कटारी येतात त्या डायरेक्ट ओतीव येतात, म्हणजे दोन प्रकारच्या कटारी येतात, ओतीव कटार आणि जाळीदार कटार किंवा जोड कटार म्हणतो. त्यात ही जोड कटार आहे. आपल्याकडे ओतीव कटार सध्या नाही आहे, ती आपल्याला म्हणजे बऱ्याच ठिकाणी बघायला मिळते. मी तुम्हाला फोटो शेअर केला त्याचे. ती जोड कटार आणि ही जोड कटार आहे. त्यानंतर ही जी गन आहे ही सुद्धा वापरली गेली. ह्याच्यात एका वेळेला नाही म्हटलं तरी पंधरा ते वीस छाते बाहेर पडू शकत होतो.
आता तिथे पण आप- आपण तिथे हे शुभम, हे खाली काय महाराजांच्या पुढे समोर. आता ही ही जी स्वॉर्ड आहे आणि ती जी स्वॉर्ड आहे, ह्याला प्रॉपर नेव्ही नेव्हीचे जे हे आहे त्यांनी वापरलेलं आहे. तर त्या स्वॉर्ड ते ती ब्रिटिश स्वॉर्ड आहे, तिला काय म्हणतात तुम्ही बघा. पण आता जर इथे जर नीट बघितलं, दोन दोन ढाली आहे, ती प्रॉपर चामडे ढाल आहे. म्हणजे आपण म्हणतो ना ढाल अं, तुटली किंवा आपण एक अं, एक सीन बघितलाय की ज्यात अं, अं, तानाजी मालुसरे ढाल तुटते. ते तुटते म्हणजे तुटत नाही. काय होतं, चामड्याच्या ढालीवरती हे जे चार अं, हे लावलेत आपण, स्क्रू फिट केलेत किंवा आपण त्याच्या मॅकॅनिझम असं आहे की त्याला मागे आहे ना पकडायला एक हे असतं. त्यातलं एखादं जरी अं, ते फुल तुटलं किंवा त्यातलं काही जॉईंट निघालं तर ती अनबॅलन्स होते, म्हणजे ती ढाल काहीच कामाची नाही त्यानंतर आपल्याकडे. तर ही पूर्णपणे चामड्याची थिकनेस वगैरे बघितलं तरी आता आपल्याकडे हे जे आहे ना किंवा आपण त्याला आर्मर म्हणतो, हे जे आर्मर आहे हे त्या काळात कोणतरी जो हुद्द्यावरती असेल त्याचं आर्मर आहे. कारण फार कमी आर्मर जे आहेत ते आपल्या श- अ, सैनिकांनी वापरले, कारण का मोस्टली आपल्याकडे अ, जर बघितलं तर अ, आपण म्हणतो ना ते काय गावचे याला अ, हे घालतो आपण घोंगडी वगैरे किंवा चामड्याचं, तर त्या- त्या- ते आपण वापरतो. हे कसं आहे की कोण उद्योगाला असेल तर त्यांनी जो ज्याला स्टार रँकिंग आहे, जो मोठ्या पदावरती आहे, तर त्याचं ते आर्मर आहे. पण हे सगळं त्या काळातलेच आहेत. जर आपण नीट बघितली शस्त्र किंवा त्याच्यावरती आपण अ, हे केलेलं आहे.
हे अ, हे असतात आर्मर असतो तो बनवला म्हणजे आपण कस्टमर करतात की
हा. कस्टमर ह्याच्यात ना हे बघ, हे हा पिन्स मागे. हे आर्मर कसं आहे ना, हे ओपन होतं वरती घालायचं आणि मग इथे पिन्स आहे, त्या पिन्स तुला लॉक लॉक करायचे, त्याच्यात ते होऊन जातं. आपल्याकडे काही गडवाटांचे अं, हे आहेत, गड किल्ल्यांचे फोटोज आहेत. अं, त्यावेळेला वापरले गेले गलबत आहे, जहाज आहेत, ह्यांचे आपल्याला मिनिचर आर्ट्स बघायला मिळतील. त्याच्याशिवाय इथलं मुख्य आकर्षण आहे ते म्हणजे शिवराई, शंभूराई आणि लारीन नावाचं एक नाणं आहे अली आदिलशहाचं, हे यावेळेचं मुख्य आकर्षण आहे. आणि अ, अ, आजच्या पिढीला अ, जे फादर ऑफ इंडियन नेव्ही जे आपण म्हणतो महाराजांना, ते का म्हणतो ते इथे आपल्याला पूर्णपणे बघायला मिळेल. तर सर्वांना माझी एक अ, विनंती आहे की नऊ तारखेपासून म्हणजे आजपासून रविवारी बारा तारखेपर्यंत हे प्रदर्शन वनिता समाज हॉल अ, दादर येथे दा- छत्रपती शिवाजी आर्ट महाराज फेस्टिवल याच्या मार्फत, वेद फाउंडेशन मार्फत आपण हे भरवलेलं आहे. तर आपण सर्वांनी इथे येऊन याचं एकदा तरी नक्की भेट द्यावी. जय शिवराय.
इथे आपण पाहू शकता जलदुर्ग दर्शन आहे, अवकाशी आणि जलदुर्ग दर्शन.
दुर्गाडी किल्ला आहे, खंदेरी, बाणकोट किल्ला, सिंधुदुर्ग किल्ला, विजयदुर्ग, देव. हे आज्ञापत्र आहे शिवरायांचा आरमाराविषयी.
आता आपण आरमारा संदर्भात अभ्यास करतो, तर आरमार म्हणजेच काय असतं? आरमार म्हणजे असतं लढाऊ जहाज, लढाऊ जहाज असतं. तर याच्यामध्ये आपण छत्रपती शिवरायांना फादर ऑफ इंडियन नेव्ही म्हटलं जातं, म्हणजे नौसेनेचे जनक म्हणतो. तर त्यांना उगाच नौसेनेचे जनक म्हणत असतील का? त्यांच्या आधी पण बरेच असे लोक महाराष्ट्रामध्ये येऊन गेलेत. त्याच्यामध्ये आपले सातवाहन असतील, शिलाहार असतील, यादव असतील, कदंब असतील. त्याच्यानंतर शिवाजी महाराजांनाच का म्हटलं जातं? तर शिवाजी महाराजांनी ज्या वेळेला जंजिराचा सिद्धी त्याचा अत्याचार वाढत गेला होता, त्या टाइम छत्रपती शिवरायांनी ज्या वेळेला भूभागाचा अभ्यास केला तर त्यांना एक जाणवलं की आपला समुद्र भाग जो आहे तो सुरक्षित नाहीये. युरोपीय देशांनी आक्रमकरित्या तो घेरून ठेवला होता आशिया पूर्ण. मग हे जाणलं, त्याच्यानंतर त्यांनी बोटी निर्माण करायला सुरुवात केली. आणि सुरुवातीला आपल्याला होते पाच हजार वर्षापूर्वी बोटींचं होतं ज्ञान, पण त्याच्यानंतर शेकडो वर्षांनी ते नष्ट होऊन गेलं. मग सुरुवातीला शिवाजी महाराजांनी ज्या वेळेला बोटी बनवायला घेतल्या तर त्या टाइम बोटी बनवण्यासाठी आपण पोर्तुगीजांना बोलवलं आपल्या भारतामध्ये. तर पोर्तुगीज ज्या वेळेला आले तर सुरुवातीला रुएगत विहेगश आणि त्याचा मुलगा फेर्नव विहेगश हे दोघे आले होते आणि त्यांच्यासोबत चारशे लोक, युरोपीय लोक, हे आपल्याला बोटी बनवण्यासाठी मदत करत होते. पण महाराजांना यात पण शंका होती की हे काही झालं तरी हे पोर्तुगीज आहेत, आपले नाही, ते परकीय आहेत, किती झालं काय झालं. म्हणून महाराजांनी काय केलं, कल्याण भिवंडी भागच निवडला होता. तर आपली जी तेथील कोळी लोक आहेत तर त्यांना तिथं आहे ना स्थानिक लोकांना तिथं कामाला पण लावलं होतं त्यांनी, की जेणेकरून ते पण बघून शिकतील. आणि तेच झालं, काही दिवसानंतर ते पोर्तुगीज दोन्ही निघून गेले, पळून गेले. अर्ध्या बोटी बनवून ते निघून गेले आणि अर्ध जे राहिलं होतं ते काम आपल्या लोकांनीच केलं. आणि सुरुवातीला ज्या त्यांनी बोटी बनवल्या, ती गलबत नावाची बोट आहे. ही बोट आकाराने जेवढी छोटी आहे हे जे पांढरे पडदे आहेत ना, ह्याला शिड म्हणतात आणि या उभ्या काट्या आहेत त्याला डोलकाट्या म्हटलं जातं. तर ही डोलकाठी म्हणजे त्या जहाजांचा आत्मा म्हणू आपण. ज्या वेळेला युद्ध व्हायचे समुद्रामध्ये, आता आपण जमिनीवरती युद्ध बघतो, तर याची स्ट्रॅटेजी काय, आपण कधीही कुठूनही सैनिक पाठवू शकतो. पण मध्ये समुद्रामध्ये ज्या वेळेला युद्ध होतं त्यावेळेला काय करायचं, तर त्यावेळेला अशा प्रकारच्या छोट्या छोट्या जहाजांनी मोठ्या मोठ्या जहाजांना, आता सुरुवातीपासून ब्रिटिशांची एकही छोटी जहाज नाही, त्यांच्या जहाजा त्यांच्यासारख्याच भव्य, ते जेवढे श्रीमंत होते तेवढेच त्यांच्या जहाजा ऍडव्हान्स आणि मोठ्या होत्या. आणि ब्रिटिश आपल्याला हसायला लागले ज्या वेळेला ही जहाज आपण उतरवली समुद्रामध्ये, ब्रिटिश सुरुवातीला हसले आपल्यावरती, बोलले आमच्या एवढ्या मोठ्या जहाजा तुमच्या शंभर जहाजांना एकच जहाज आमचं काफी आहे. मग ज्या वेळेला या जहाजा युद्धांसाठी उतरल्या त्यावेळेला ब्रिटिश सुद्धा थक्क झाले, म्हणाले तुमच्यासारखी गलबत बनवणारी लोक आम्हाला आमच्या ताफ्यामध्ये हवे किंवा असले अशा प्रकारची जहाजं आम्हाला हवे, कारण हे जेवढं आकाराने छोटं आहे ना तेवढंच प्रभावी आहे. आपली ताकद काय आहे? सह्याद्री ही आपली ताकद आहे, खोल समुद्र ही ब्रिटिशांची ताकद होती. सुरुवातीला अशा प्रकारची जहाजं, आता ही आकाराने छोटी आहेत, खाड्यांमधून पण सहज चकवा देऊन निघून जातात आणि खोल समुद्रात पण तेवढीच प्रभावी आहे जेवढी किनाऱ्याला आहे. तसंच त्याच्यानंतर आलं ते जहाज गुराब. आता हे जहाज आकाराने मोठं आहे तर हे वल्लवता येईल का, म्हणजे पूर्णपणे वाऱ्याच्या सहाय्याने चालते. मग सगळ्यात प्रभावी जहाज जर म्हणता येईल या दोघांमध्ये तर कोणतं असेल, हे अस, कारण वल्लवता पण येते वाऱ्याच्या सहाय्याने पण. वारा बंद झाला तर हे जहाज काहीच कामाचं नाही ना. आपण बघतो मूवी मध्ये बघतो पायरेट्स ऑफ कॅरेबियन, त्याच्यामध्ये काय दाखवलंय, ज्या वेळेला हे पडदे फाटतात ते जहाज समुद्रामध्ये कोलमडून जातं, बरोबर. तसंच आहे आता याच्यामध्ये आपल्याला काय मावळे दिसत आहेत, याच्यामध्ये दर्यावर्दी लोक पण आहेत काम करणारे, म्हणजे जहाजाला मेंटेन ठेवण्याचं काम ते लोक करतात. पुढं पाल नावाचं जहाज आहे. छत्रपती शिवरायांच्या मृत्यूनंतर कान्होजी आंग्रेंच्या काळामध्ये पाल नावाचं जहाज आलं, म्हणूनच आपण कान्होजी आंग्रेंना समुद्रातले शिवाजी म्हणून ओळखतो. आणि शिवाजी महाराजांची युद्धनीती वापरलेला अजून एक राजा आहे, अहोम राजवंशाचा आहे, लचित बडफुकन नावाचा, स्टॅच्यू ऑफ वेलोर ऐकले? आत्ताच दोन हजार तेवीस मध्ये नमोच्या हस्ते ते उद्घाटन केले गेले त्या मूर्तीचं, स्टॅच्यू ऑफ वेलोर मतलब लचित बडफुकन त्याचं त्याच्या संदर्भात आहे. सराई घाट नावाचा एक घाट आहे, त्याच्यामध्ये त्यांनी युद्ध केलंय ते
तो आपल्या महाराष्ट्रामध्ये
महाराष्ट्रामध्ये म्हणजे साऊथ मध्ये येते. तर त्यांनी आहे ना मुघलांविरुद्ध तो लढा दिला होता. तर त्यांनी आहे ना अशाच प्रकारची छोट्या छोट्या प्रकारची जहाजं घेऊन त्यांनी ब्रिटिशांच्या मोठ्या म्हणजे मुघलांच्या, जिथं ब्रिटिशांना घेरा करतो तिथं त्यांनी मुघलांना घेरा केला होता आणि त्या सराई घाट त्याच्या नावाने फेमस आहे, म्हणून त्याला आसामचे शिवाजी म्हणतात.
आता मराठे कशा प्रकारे युद्ध करायचे त्याचा एक थॉमस बॉटरवेट नावाचा चित्रकार आहे, त्यांनी त्याच्या चित्रामध्ये असे रेखाटले, मराठे असे युद्ध करायचे. सेंटरमध्ये आहे ते त्यांचं युनियन जॅकवालं, हे त्यांची बोट आहे आणि आपले भगव्या झेंड्यावाल्या बोट आहेत. आणि त्याच्यानंतर आपली काही लोक त्या जहाजांमध्ये चढले, डोलकाट्या कापायला लागले, त्या लोकांशी भांडायला लागले, तर असं दाखवलं त्याच्यामध्ये. आणि आपण सगळ्या गोष्टी एकत्रित लक्षात घेतल्या तर आपल्या जहाजांचे खालचे जे बेस आहेत ते व्ही आकाराचे आहेत, व्ही शेप आहेत, आणि याचे जे आहेत थोडे फुगीर आहेत, म्हणजे यू शेप आहे. मग हे जहाज किनाऱ्यावरती प्रभावी असू शकतात का हे लक्षात येते. आता आपण उत्तम उदाहरण द्यायचं झालं तर छत्रपती शिवरायांची दूरदृष्टी आपण का लक्षात घेतली पाहिजे की सव्वीस अकरा झाला, कुठून आले, कसा कसा बे कुठून आले, समुद्र मार्गे झाले ना. जसे शिवराय म्हणतात तुमची समुद्र किनारपट्टी तेवढी सुरक्षित ठेवा जेवढी तुम्ही भूपट्टी सुरक्षित ठेवता. त्याच्यासाठी शिवरायांनी बरेचसे किल्ले निर्माण केले. मग अं, जंजिरा जिंकता नाही आला कुणाला, बरोबर, पण तो जिंकण्याच्या प्रयत्नामध्ये खांदेरी उंदेरी त्याच्या शेजारी निर्माण केला ना. पुढे आपले इंडियन नेव्हीचे शिप आहेत, आत्ताचेच आहेत लेटेस्ट मध्ये. I N S Visakhapatnam, Indian navy ship Visakhapatnam, D sixty six म्हणतो आपण याला. मराठीमध्ये विध्वंसक विध्वंसक प्रकार, म्हणजे याचं काम फक्त अटॅकिंग आहे आणि आपल्या विक्रांत सारख्या जहाजांना ना प्रोटेक्ट करण्याचं काम हे जहाज करतं. आणि हे विक्रांत एवढं मोठं आहे ते पालच्याच पार्श्वभूमीवर बनवलं गेले. हे विक्रांत जवळपास दोन फुटबॉल ग्राउंड बसतील एवढं मोठं हे जहाज आहे. एअरक्राफ्ट कॅरियर बोलतो आपण त्याला, म्हणजे युद्ध वाहू विमान नौका. ह्याचं काम काय, वाहून नेण्याचं, आणि वेळ आली तर अटॅक पण ते करू शकतं. जे होतं ते विदेशी बनावटीच होतं, लोकांचं समज आहे हे डिसमेंटल केले आता कुठून आलं, तर ते पहिलं वालं होतं ते विदेशी बनावट आहे, आता जे आहे ते स्वदेशी आहे. हे पूर्ण इंडियन आहे, फक्त याचे ना जनरेटर्स वेगळे दुसऱ्या देशाकडून घेतलेले.
इथे वेगवेगळ्या प्रकारची नाणी आहेत. हे आहे ऐतिहासिक दुर्मिळ शंभूराई. इथून वेगवेगळ्या प्रकारचे शॉपिंग तुम्ही करू शकता. दागिने, तुम्हाला ह हवा असलेले कपडे, एक्सेट्रा एक्सेट्रा.
इथे आपण पाहू शकता लाईव्ह स्केच चालू आहे. तर तुम्हाला पाहिजे तर तुम्हीही इथे बसून काढू शकता. इथे कुंभारकाम चालू आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्हीही करू शकता. आणि आणि पुढे आहे कला अँड धंदा, ती संक्रांती स्पेशल. आणि हे आहे दालन महाराष्ट्राचे. इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या पैठणीपासून तयार झालेल्या बॅगा मिळतील. इथे आपण पाहू शकता पेंटिंग केलेले आहे, कॅनव्हा पेंट. पुढे आपण जात आहे आर्ट्स वर्कशॉप मध्ये. इथे सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या पेंटिंग्स आहेत.
ही अशी ओपन होतं पूर्ण. तुम्ही घालू पण शकता याला असं असं. तर एक चेन आहे, ही चेन याचा पूर्ण हे लूज होत
हा, स्टार स्टार पण
पूर्ण. हा, ह्याला पण चिटकवलं नाही, नुसतं अडकवलंय इथं. इथं आतमध्ये नुसतं अडकवलंय. असं सगळं आहे. स्प्रिंग आहे अशी दिसायला बघा. पेज आहे, त्याला नक्की फॉलो करा. इथं वेदांत कुलकर्णी तर आमचं कार्ड आहे.
तुमचं नाव काय?
आपण पाहू शकता रॉकेट्स वगैरे बनवलेले आहे. Apollo Saturn V rocket, Apollo eleven. हे आहे आपलं चंद्रयान थ्री.
स्पर्धेमध्ये दुर्ग कळत जातात. सो हे दुर्गांना शिकवण्यासाठीच आहेत. इथे ना या आर्ट फेस्टिवलला चार लाख लोक येतात. सगळ्यांना गोळा केलं आणि म्हटलं की महाराजांवर प्रेम आहे का? सगळे म्हणतील हो आहे की खूप प्रेम. त्यांना विचारलं महाराजांसाठी लढलेले किती योद्धे माहिती आहेत? सगळे मिळून बारा नावं नाही सांगता येणार. कल्पना करा, खेळता खेळता अडोतीस योद्ध्यांची माहिती हा खेळ देतो. अर्धे योद्धे तुमचे, अर्धे माझे. ठीक आहे, हे पहिलं कार्ड घेतलं, तुम्ही फार हसते, तुम्ही पण घ्या अर्धे. सो तिघ तिघ जण मिळून खेळतो, सगळे योद्धे मिळवायचा प्रयत्न करायचा.
हा.
मला पहिले आले जिवाजी महाले. योद्ध्याचं चित्र, त्याचं नाव, तो कोणत्या पदावर काम करायचं, त्याचा रँक, किती टक्के आयुष्य स्वराज्यासाठी लढला, किती टक्के युद्धांमध्ये होता, कामगिरी काय, उल्लेखनीय कामगिरी काय, पॅरामीटर दिलेले आहे. जिवाजी महाल्यांचं मला आवडतं, महाराजांच्या प्राणांचं रक्षण केलेलं, महाराजांचे अंगरक्षक होते ना, एट पॉईंट फाईव्ह उल्लेखनीय कामगिरी.
हा.
चेक करा तुमचं. योद्ध्याचं नाव वाचायचं बरं का, नाही तर उठाबशा काढायला लागतात.
बाळाजी आवजी.
गोडाजी जगताप.
गोदाजींची किती आहे कामगिरी?
अं, सात.
सात. तुमची किती आहे?
नऊ.
महाराजांचे बहिस्त प्राण होते, महाराजांचे पर्सनल असिस्टंट, यांची उल्लेखनीय कामगिरी. भारत पत्रलेखनाचं भारतीयकरण यांनी केलं. सो उल्लेखनीय कामगिरी नऊ आहे.
हा.
So you I I lose, you win, सगळे तुम्हाला मिळाले. Now it's your turn to call. खेळता खेळता योद्धे शिकवणारा असा वॉरियर्स ट्रम्प कार्ड.
तिकडून तिकडून आता तुम्ही थकून आला तर इथे मुंबई फूड फिस्ट आहे. खानदेशी संस्कृती आहे, वेगवेगळे खायचे पदार्थ आहेत.
खानदेशी, परत विदर्भाची सावजी चिकन वगैरे वगैरे.
That's it. आजचा व्हिडिओ एवढाच. पण आम्ही या व्हिडिओमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना दर्यापती हे का म्हणतात हे आम्ही म्हणजे तुमच्यापर्यंत आणलंय व्हिडिओपर्यंत. जर तुम्हाला हे सगळं प्रत्यक्षित बघायचं असेल तर प्लीज या आर्ट फेस्टिवलला व्हिजिट द्या. आपल्या यंग जनरेशनला म्हणजे आजच्या पिढीला ही माहिती असली पाहिजे आपले महाराज कोण होते आणि आपण त्यांना दर्यापती हे का म्हणतो. दर्यापतीची भूमिका नव्हती, इतर पण होती. इन the end व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पहिली गोष्ट, हा माझा चॅनल नाही, तो पाठी कॅमेरामध्ये आहे, त्याचा चॅनल आहे आणि आम्हाला बिना पगाराचा हे करतो. कट.